हा धायटीवरून सांगोला जाणारा रस्ता आणि या रस्त्याचं काम साधारणपणे दीड ते दोन वर्ष चालू असून या कॉन्ट्रॅक्टदाराच्या हलगर्जीपणामुळे आज नागरिकांवरती मोठी समस्या आणि मोठी अडचण निर्माण झालेली आहे. दुग्ध व्यवसाय हा मोठ्या पद्धतीने चालतो आणि त्या व्यवसायासाठी नागरिकांना दुग्ध व्यवसाय हा दूध घरीच ठेवून या संकटांना सामना करावा लागत आहे. शालेय विद्यार्थ्यांना या प्र ह्याच्यातून ओढ्यातून जाता येत नसून हा कॉन्ट्रॅक्टदाराचा भोंगळा कारभार म्हण म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. अशा पद्धतीनं हा धायटी आणि सांगोला हा रस्ता व या पुलाचं काम अशा पद्धतीनं केले जात असून या कॉन्ट्रॅक्टदारावरती कोणती कारवाई प्रशासन करणार याकडे गावातील नागरिकांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. आपण सर्वजण या ठिकाणी पाहू शकता, या रस्त्याचं पूर्णपणे खचीकरण होत चाललेलं आहे आणि नागरिकांच्या जीवाला यातून प्रवास करताना धोका हा शंभर टक्के आहे. आणि सध्याच्याला या कॉन्ट्रॅक्टदाराकडून पाहिजेल अशा पद्धतीने बॅरिकेड सोय किंवा रस्ता बंद अशी बॅरिकेडची सोयही केलेली दिसून येत नाही.